मौजे वडगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणते बैल सेमीपात्र झाले ते पाहूयात मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून. संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडीकरांचा तेजाबाईसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज तेजाबाई आणि बाबूशेठ माने घरणिकीकरांचा चटणी भाकरीचा पैलवान घरणिकीचा राजा पाहिला. सुंदर गाडी पाहिली तेजाबाई आणि घरणिकीच्या राजाची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. हॉटेल जलसागर माळ्याचीवाडी नाना कापसे माळवाडीकरांचा हिंद केसरी नखऱ्या 74 74 सुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आणि नखऱ्या आज पाहिला स्वास्तिक ग्रुप नुने हनुमान नगरकरांच्या भारत केसरी स्वास्तिकसोबत पाहिला. सुंदर गाडी पाहिली स्वास्तिक आणि नखऱ्याची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो.
सरपंच नारायण शेठ विठ्ठल.
विठ्ठल काजळे मावळ मुळशी यांचा गजा 4x4 सुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आणि आज गजा पाहिला प्रियांक अनंतरेकर, मित साई वैभवशेठ पाटील, सर्वेश पाटील मानघर पारगावकरांच्या हिंद केसरी वादळसोबत सुंदर अशी गाडी पाहिली मित्रांनो. A1 जोडी पाहिली गजा 4x4 आणि मानघर पारगावकरांचं वादळ पाहिलं आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. त्याचबरोबर सुंदर अशी गाडी पाहिली हॉटेल निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा सप्तहिंद केसरी सुंदर पळाला आणि त्याच्यासोबत वाघेरीकरांचा सर्जा पळाला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि सुंदरची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. बापूशेठ आंबेकर वडकी सोन्या ड्रायव्हर अभयचवाडीकरांचा घरचा साथसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. लक्ष आणि त्याच्यासोबत पाहिला दुर्गा. सुंदर अशी गाडी पावली सोन्या ड्रायव्हर अभयचवाडीकरांनी आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे मित्रांनो. हिंद केसरी शारदा पाटील पुणे यांचा हिंद केसरी लक्षासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज लक्षा पाहला शिरवडेकरांच्या निशांसोबत सुंदर अशी गाडी पाहिली लक्षा आणि शिरवडेकरांच्या निशांची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे 5 लाखाच्या वडगाव हवेलीच्या मैदानामध्ये. स्वर्गवासी रणजित निंबाळकर सर फलटण, कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण यांचा वेगाचा शेवट म्हणून ज्याची ओळख आहे असा पंचम हिंद केसरी सर्जासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज सर्जा पाहिला कुमारी वैष्णवी मोहन मदने MM ग्रुप पेठ पेठकरांच्या राजासोबत पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली राजा आणि सर्जाची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. बाजीराव फॅन्स क्लब करंजेपूल आणि निंबूतकरांचा हिंद केसरी सुंदरसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज सुंदर पळाला 55 लाखाची विक्रमी खरेदी असलेला अजित शेठ जगताप कारुंडे, अमर जगताप कारुंडेकरांचा चिक्यासोबत पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली मित्रांनो. सुंदर आणि चिक्याची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. वाटेगाव अंबरनाथकरांचा बादलसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आणि आज बादल पळाला चंदर 22-23 सोबत. सुंदर अशी गाडी पळाली. चंदर आणि बादलची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. बिंजोडचा बेताज बादशाह, पब्लिकचं ओरिजिनल फिताड, शिस्तीचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे असा कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुर 1001 सुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज दत्त जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या वडकी हिंद केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी जोड पाहिला. शिरसवडीकरांची रायफल आणि त्याच्यासोबत कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुर. सुंदर अशी गाडी पाहिली. रायफल आणि मथुरची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे असा पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 यांचा रायफलसुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आणि आज रायफल पाहिला बारामतीकरांच्या पक्षासोबत पाहिलेला आहे मित्रांनो. कुमारी अनुजा नितीन आबा शेवाळे हडपसर, हडपसर मुंबईकरांचा हिंद केसरी पाखऱ्यासुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आणि आज पाखऱ्या पाहिला ज्याचा आज वाढदिवस आहे असा जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची आणि ओमकार मिसाळ यांचं काळीज पिस्टन 2211 सोबत पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. पाखऱ्या आणि पिस्टनची गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. आज पिस्टनचा वाढदिवस आहे मित्रांनो. पिस्टनला वाढदिवसाच्या लाख लाख अशा शुभेच्छा. साहिल हेमंत शेठ फुलोरे द्वारली कल्याण यांचा महान भारत केसरी पुसेगाव हिंद केसरी किताबाचा मानकरी असलेला हरण्या 622 सुद्धा सेमीसाठी पात्र झालेला आहे मित्रांनो. आज हरण्या पाहिला नाशिकच्या ओमकारसोबत. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि ओमकारची गाडी.